समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्ह्यातील अग्रगण्य अशा आमच्या इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर या संस्थेचे संस्थापक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक माननीय दिलीपराव तात्या पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इंद्रप्रस्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इस्लामपूर, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, खातेदार, हितचिंतक. इस्लामपूर प्रधान कार्यालय, शिराळा, आष्टा, सांगली, पलूस, मणेराजुरी, इस्लामपूर शहर, तासगाव येथील सर्व शाखांचे सल्लागार, सर्व खातेदार, हितचिंतक. दिलीपराव पाटील तात्यांना उदंड आयुष्य लाभो, आमच्या शुभेच्छा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.